हातुर्णा नदीच्या पात्रामधील घाटामध्ये जाऊन अवैध रेतीच्या ट्रकची पाहणी करत असताना तहसीलदार व मंडळ अधिकाऱ्याच्या अंगावर ट्रक नेऊन त्यानं जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना 20 जुलैच्या मध्यरात्री घडली. 20 जुलैच्या मध्यरात्री भातकुलीचे तहसीलदार अजित कुमार येडे यांना गुप्त माहिती मिळाली की हातुर्णा वैधील पेढी नदीच्या पात्रामध्ये एक विना नंबरचा पांढऱ्या रंगाचा 407 मिनी ट्रक व दुसरा टाटा कंपनीचा मिनी ट्रकमध्ये आरोपी रेती भरून चोरून नेत आहे. या माहितीवरून तहसीलदार येडे यांनी सोबत महल अधिकारी राजेश दवणे यांना घेऊन दोघेही पेढी नदीपात्रात गेले. त्या ठिकाणी नदीमध्ये एक पांढऱ्या रंगाचा नंबर प्लेट नसलेला ट्रक रेतीने भरलेला आढळून आला. तेथे असणाऱ्या आरोपी ट्रक चालक साहेब खान पठाण 45 रहा लालखडी अमरावती याला विचारपूस करीत असतानाच काही अंतरावर दुसरा टाटा एस कंपनीचा मिनी ट्रक आढळून आला. त्यामध्ये काही लोक रेती भरत होते. तहसीलदार व मंडळाधिकारी यांना पाहताच ते लोक त्या ठिकाणावरून पळून गेले. मात्र त्या ठिकाणी असलेला मिनी ट्रक सोबत घेण्याचे आदेश तहसीलदाराने त्या ठिकाणी असणाऱ्या ट्रक चालकाला देत असतानाच आरोपीने सदर ट्रक तहसीलदार अजित कुमार येडे व मंडळाधिकारी यांच्या दिशेने वेगाने चालविला. ट्रक अंगावर आणत असल्याचे लक्षात येताच दोघांनीही समयसूचकता ठेवून ट्रकच्या बाजूला झाले. त्यामुळे सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रक चालक पळून जाण्यात यशस्वी झाला. सदर घटनेची तक्रार मंडळाधिकारी संजय गोपाळराव दवणे यांनी बडनेरा पोलिसांना देऊन घटनास्थळी बोलाविले. त्यावरून बडनेरा पोलिसांनी ट्रक चालकाविरुद्ध कलम 909, 303/2/132 पर्यावरण संरक्षण 9/15 खनिज विकास 3/4 21 सार्वजनिक संपत्ती नुकसान 3 सार्वजनिक प्रतिबंधक 7 असे विरुद्ध प्रकारचे बडनेरा पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहे.